शिक्षणाचे गाव त्याला निकुंभे ऐसे नाव, गाव ऐसे शिक्षण प्रेमी रंक आणि राव. शिक्षणाचे गाव त्याला निकुंभे ऐसे नाव, गाव ऐसे शिक्षण प्रेमी रंक आणि राव. शिक्षणाचे गाव त्याला निकुंभे ऐसे नाव, गाव ऐसे शिक्षण प्रेमी रंक आणि राव. शिक्षक आणि गावकरी एकत्र हो आले, गाव सारे शैक्षणिक तक्त्यांनी रंगले. शिक्षक आणि गावकरी एकत्र हो आले, गाव सारे शैक्षणिक तक्त्यांनी रंगले. सुट्टीतही शिक्षणाची गंगा आली दारी, निकुंभे शाळेचा हा उपक्रम लई भारी. सुट्टीतही शिक्षणाची गंगा आली दारी, निकुंभे शाळेचा हा उपक्रम लई भारी. शिक्षणाचे गाव त्याला निकुंभे ऐसे नाव, गाव ऐसे शिक्षण प्रेमी रंक आणि राव. शिक्षणाचे
नमस्कार. अ, ज्या वेळेला महाराष्ट्रामध्ये कोरोना काळामध्ये किंवा भारतामध्ये पूर्ण शिक्षण बंद होतं, त्या काळामध्ये आमच्या निकुंभे ग्रामस्थांनी, शिक्षकांनी, पालकांनी मिळून एक चांगला उपक्रम राबवला होता. याचं कारण असं की मोबाईल सगळ्यांना परवडत नव्हता, शक्य नव्हता. अशा वेळेला मुलांना सातत्याने ऑफलाईन शिक्षण मिळत राहावं यासाठी सर्व ग्रामस्थ, पालक, शिक्षक हे एकत्र आले आणि यांनी स्वतः स्व पदरमोड करून त्यांनी तो पैसा जमा केला आणि या निधीचा उपयोग त्यांनी गावामधल्या ज्या सार्वजनिक भिंती आहेत तिथे वेगवेगळ्या गणित सर्व विषयांची सूत्र, माहिती हे दे लिहिली आणि याचा परिणाम असा झाला की मुलं ऑफलाईन शिकत राहिली आणि म्हणून कोरोना काळातही आमच्या गावामध्ये शिक्षण बंद नव्हतं, शिक्षण सुरू होतं, ऑनलाईन शिक्षण पण सुरू होतं, ऑफलाईन पण सुरू होतं आणि म्हणून हा बोलक्या भिंतीचा जो उपक्रम आहे तो त्या काळात आम्हाला शिक्षणासाठी अत्यंत उपयुक्त ठरला असं मला वाटतं.
नमस्कार, मी गोकुळ त्र्यंबक पाटील, प्राथमिक शिक्षक, जिल्हा परिषद शाळा निकुंभे, तालुका जिल्हा धुळे. या ठिकाणी या शाळेत मी जून दोन हजार एकोणीसपासून आलो आणि जून मार्च वीसपासून संपूर्ण राज जिल्हा देशामध्ये कोरोनाचा प्रादुर्भाव सुरू झाला आणि आपली शाळा ही बंद झाली. अशा वेळेस शाळा बंद असल्याने मुलांच्या शिक्षणाचा प्रश्न सतावू लागला. पालक, विद्यार्थी सगळेच चिंतेत पडले आणि अशा वेळेस मला एक कल्पना सुचली, एक विचार मी करू लागलो आणि या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करावं की जेणेकरून विद्यार्थी गावात असून शिकू शकतील. आणि अशा वेळेस मला एक नवोपक्रमाची संकल्पना सुचली आणि मी आमच्या मुख्याध्यापकांसमोर हा विषय मांडल्यानंतर मुख्याध्यापक, शाळेतील सर्व शिक्षक, बंधू भगिनी आणि ग्रामस्थ यांनी या विषयासाठी मला प्रोत्साहन देण्याचं ठरवलं आणि आम्ही संपूर्ण गाव, गावातल्या ज्या भिंती, ज्या ज्या ठिकाणी मुलं जास्त वेळ थांबतात अशा ठिकाणी शाळेतील संपूर्ण अभ्यासक्रम रेखाटण्याचा आम्ही सुरुवात केली. सुरुवातीला मी गावातील काही तक्ते, काही प भिंती रंगवल्या. त्यानंतर मग जसं जसा लोकांचा सहभाग लोक सहभाग वाढू लागला, लोकांच्या अपेक्षा वाढू लागल्या आणि मुलांमध्ये परिणाम दिसू लागले. त्यानंतर आम्ही गावातील सगळ्या भिंती रंगवण्याचं ठरवलं आणि मालेगाव येथून एक पेंटर आणून आम्ही अगोदर सर्वप्रथम जो संपूर्ण अभ्यासक्रम आहे की तो एका वहीत कच्चा लिहून तो या ठिकाणी रेखाटण्यासाठी आम्ही सुरुवात केली आणि या ठिकाणी विविध प्रकारचे बेचाळीस तक्ते आम्ही रंगवले आणि विद्यार्थीसुद्धा कोरोनाच्या काळामध्ये सुद्धा विद्यार्थी घरी बसून, ओट्यावर बसून किंवा जाता येता ते अभ्यास करू लागले आणि विद्यार्थ्यांमध्ये एक चांगल्या प्रकारची गुणवत्ता, एक चांगल्या प्रकारचा सकारात्मक प्रभाव त्या ठिकाणी दिसून लागला आणि या तक्त्यांचा आजही उपयोग होत आहे. विद्यार्थी आजही वाचत आहेत आणि बरंच आम्हाला गृहपाठासाठी सुद्धा या तक्त्यांचा उपयोग होत आहे. विद्यार्थी घरून लिहून आणतात आणि आपला अभ्यास करत आहेत. गावातील विद्यार्थ्यांप्रमाणेच इतर शाळेतील विद्यार्थी जे या गावातील इतर शाळांमध्ये शिकतात, नववी दहावीचे मुलं, त्यांनासुद्धा या तक्त्यांचा उपयोग होत आहे. लहान मुलांनासुद्धा या तक्त्यांचा उपयोग होत आहे. धन्यवाद.
शिक्षणाचे गाव त्याला निकुंभे ऐसे नाव, गाव ऐसे शिक्षण प्रेमी रंग आणि राव. शिक्षणाचे गाव त्याला निकुंभे ऐसे नाव, गाव ऐसे शिक्षण प्रेमी रंग आणि राव.